नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कपाशी या पिकाकरता हेक्टरी 5000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. त्याबद्दल राज्य सरकारने एक नवीन पोर्टल चालू केलेले आहे. आपल्याला आपल्या मोबाईलच्या साहाय्याने ऑनलाईन स्थिती पाहता येणार आहे. तर यामध्ये आपल्याला लॉग इनच्या खाली एक स्टेटस म्हणून दिलेले आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला कॅप्चा भरायचा आहे. या ठिकाणी कॅप्चा भरल्याच्या नंतर गेट आधार OTP यावर क्लिक करायचे आहे. गेट आधार OTPवर क्लिक केल्याच्या नंतर आपला आधार लिंक असेल तर या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला त्या नंबरवर OTP आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला OTP generate करायचा आहे. या ठिकाणी OTP generate केल्यानंतर गेट डाटावर क्लिक करायचे आहे. गेट डाटावर क्लिक केल्यानंतर आपल्याला माहिती दाखवेल. सध्यास्थिती याची माहिती.